संदर्भाचा निर्णय पक्षप्रमुख घेतील ना, कारण तिन्ही पक्षाचे पक्षप्रमुख बसून त्याच्यावरती निर्णय घेतील. कुणाचा परिवार कोणाकडे आहे, कुठला परिवार कोणीकडे आहे, या परिवाराचा सुद्धा विचार करूनच आपल्या पक्षामध्ये जास्तीत जास्त सगळ्यांचे समान वाटप कसं होईल अशा पद्धतीचे निर्णय करतील.
अक्कलकोटचे माजी आमदार माजी मंत्री सखाराम म्हेत्रे यांचा नुकताच शिवसेनेत प्रवेश झाला. करमाळ्याचे माजी आमदार जयवंतराव जगताप यांचाही प्रवेश झाला. या पक्षप्रवेशांमुळे जे शिवसैनिक आहेत त्यांच्यामध्ये उत्साह असतानाच अंतर्गत गटबाजीचं काही ठिकाणी प्रदर्शन होत आहे. अशा वेळी मनोधैर्य खचतंय का कार्यकर्त्यांचं? ते अशा वेळी तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
जरी बाहेरून आलेले पक्ष प्रवेश ज्यांनी नवीन केलेला असेल, ते नेते आहेत, मोठे नेते आहेत, त्यांनी पक्षप्रवेश केलेला आहे, त्यामुळे शिवसेनेची ताकद निश्चित वाढलेली आहेच, त्यात दुमतच नाही. परंतु त्यांचा सुद्धा शिवसेनेच्या उद्याच्या निवडणुकीमध्ये फायदा होईल आणि निश्चितपणे जे जुने कार्यकर्ते शिवसेनेचे पदाधिकारी आहेत, ज्यांना इच्छा आहे, त्यांची सुद्धा इच्छा पक्षप्रमुख जाणून घेतील आणि आलेल्या लोकांना संधी देऊन आपल्या सुद्धा जुन्या कार्यकर्त्यांना किंवा ज्यांची इच्छा किंवा ज्यांची ऐपत आहे किंवा जे ज्यांच्या पाठीमागे लोकांचा जास्त रेट आहे, जास्त बहुमत आहे, अशा सुद्धा संधी निश्चितपणे शिंदे साहेब देतील.
सोलापूर जिल्ह्या जिल्हा भाजपने गिळला आहे असं एक विधान या ठिकाणी केलं गेलंय. सोलापूर जिल्हा भाजप गिळू पाहत आहे असं एक विधान या ठिकाणी केलं गेलेलं आहे. ज्येष्ठ नेत्यांकडून जिल्ह्यामध्ये शिवसेनेवर अन्याय होतो, शिवसैनिकांच्या कामांकडे दुर्लक्ष होत आहे अशी एक भावना आहे. अशा वेळेला काय भूमिका असेल?
अशा वेळी ही भूमिका दूर करण्यासाठीच आणि शिवसेनेची ताकद त्यांच्या बरोबरीनं वाढवण्यासाठीच आमचा प्रयत्न सुरू आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही ताकद वाढवल्यानंतर, शिवसेनेची ताकद दिसल्यानंतर जर समसमान ताकद झाली तर निश्चितपणे आम्हाला त्या पद्धतीनं आमच्या पद्धतीचा वाटा आम्हाला मिळेल ना. आताच आपल्या पत्रकार महोदयाने मला प्रश्न केला की इथं गटातटाचं राजकारण आहे, परिवाराचं राजकारण आहे आणि ते राजकारण असताना उद्याच्या पंढरपूरच्या नगरपालिकेमध्ये निवडणूक लढवत असताना शिवसेनेला वाटा किती हा तुमचा प्रश्न आहे, परंतु ती ताकद आम्ही निर्माण केल्यानंतर आम्ही आमच्या पद्धतीने आमच्या जागा मागणार, म्हणजे ती जागा हक्कानं मागून घेणार.
माळशिरस तालुक्यामध्ये शिवसेना विस्तारासाठी तुम्हाला विशेष बैठकीची मागणी करण्यात आलेली आहे. माळशिरस तालुक्यातील काही पदाधिकारी या ठिकाणी होते, त्या ठिकाणी शिवसैनिकांवर अन्याय होतोय अशी एक भावना व्यक्त केली गेलेली आहे.
ती
अशा वेळी तुम्ही काय बैठक घेऊन त्या ठिकाणी काय
ती बैठक घेऊन आता मी प्रत्येक तालुक्यामध्ये आम्ही बैठक लावतोय, त्या बैठकीमध्ये सगळ्या तिथल्या पदाधिकाऱ्यांचं कार्यकर्त्यांचं मत जाणून घेऊन जास्तीत जास्त शिवसेनेची ताकद असेल आणि त्या ठिकाणी अन्याय होणार नाही, युतीच्या माध्यमातून असेल तर निश्चित होणार नाही, त्यामधून तो अन्याय दूर करण्यासाठी आम्ही आमच्या पक्षप्रमुखांना विनंती करू की आपल्या कार्यकर्त्यावरती इथं अन्याय होतोय तो दूर करण्यासाठी आपण यातून मार्ग काढा आणि जो अन्याय होतोय तो थांबवा.
आतापर्यंत पंढरपूर नगरपालिकेवर परिचारकांचं एक हाती वर्चस्व आहे. पस्तीस वर्ष त्यांच्याकडे नगरपालिका राहिलेली आहे. महायुती जरी केली किंवा मित्रपक्ष जरी म्हटलं तरी जवळपास ते चार ते पाच जागेवर ते त्यांना शांत बसवतात. मग तुम्ही काय असे ठाम भूमिका?
राहणार आहे का काय वेगळा निर्णय घेणार आहे?
आतापर्यंत जे झालं ते पाठीमागचा इतिहास झाला. इथून पुढे जे आता सुरू होईल ते तीन नेते एकत्र बसून जे निर्णय करतील त्या निर्णयानुसार निर्णय होईल.